सर्व भाविकांच्या आनंदाला उधाण आलेला आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिरळ गावातले ग्रामदेवता आई सनकाई मातेचा हा यात्रोत्सव आणि या यात्रोत्सवासाठी ज्या ज्या निमंत्रित पालकांना या ठिकाणी सन्मानानं बोलावलं होतं. सर्व भाविकांचे या ठिकाणी पुन्हा पुन्हा यजमान देवस्थानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
चैतालीची यात्रा आणि एकादशीला संपन्न होणारी यात्रा आणि या यात्रेची जी रूपरेषा आहे ती आपणास या ठिकाणी वाचून दाखवते. सगळ्यांनी त्याकडे लक्ष द्यायचे आहे आणि या रूपरेषेप्रमाणे पुढचा कार्यक्रम संपन्न होणार आहे याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या. आज गुरुवार दिनांक 24/4/2025 एकादशीच्या दिवशी आपणा सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी आजच्या या यात्रोत्सवामध्ये तो पुढील प्रमाणे असणार आहे. सर्वप्रथम पूजेचा कार्यक्रम. पूजेचा पहिला मान महालक्ष्मी साळूबाई देवस्थान मिरजोळी. पूजेचा पहिला मान महालक्ष्मी साळूबाई देवस्थान मिरजोळी.